हा.
हे बघा इकडं कॅचिंग झालं वाटते.
मेलेला मेलेला आहे, मेलाय पीस.
मेला पीस काय?
हा
हा तो बघा, नाही जिवंत आहे वाटते रे.
मेला की जिवंत आहे? हा जिवंत.
हे बघा जिवंत पीस आहे बघा, सुरमई बघा धावते पूर्ण बघा, जिवंत आहे. घे घे लवकर लवकर घे, घे लवकर घे लवकर घे. अरे वा, अजून एक सुरमई, सुरमई सुरमई अजून एक.
बंद करा आता, जेवायला या सगळेजण.
आणि बघ आता आहे ना आपल्या पूर्ण बुज आहे ना इकडे आलेला आहे आणि आपले खांदा आहे ना तो पूर्ण संपूर्ण संपलेला आहे.
ते मारू.
तर बघितला खतरनाक सुरमईचा लॉट लागला आपल्याला, जबरदस्त सुरमई मिळाल्यात आहेत. सुरमई बघा, सुरमई एक नंबर. हे बघा मित्रांनो, आपले ना खांदा पूर्ण ओढून झालाय आणि सुरमई बघा असला लॉट पडलाय, जबरदस्त सुरमई आहे.
कसं आहे बारीक कर बरोबर.
बघा ह्या सुरमई आहेत ना मगाशी ठेवले ते नऊ सुरमई आणि एक पोपट मासा. आणि बघा हे या चौदा सुरमई भेटल्यात आपल्याला या साईडला, म्हणजे पहिले नऊ आणि आत्ताचे चौदा, म्हणजे एकूण तेवीस सुरमई आपल्याला भेटल्यात आहेत. सुरमईची पूर्ण लॉटरीच लागली आहे. आणि ही आपली पालवणीची मासेमारी होती, सुरमई पालवणीची. खतरनाक मोठमोठे पीस भेटलेत बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितला ती सुरमई पालवणीची व्हिडिओ. आता तुम्हाला नेक्स्ट आहे ना जेव्हा आपण खांदा ओढू ना त्याची व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट भागमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.